नाशिक पश्चिम मतदारसंघातील वासननगर, पाथर्डी फाटा, इंद्रनगर व सिडको या परिसरात पाण्याची समस्या दिवसेंदिवस वाढत असल्याने आमदार सीमाताई हिरे व लोकप्रतिनिधी सकाळी 5 वाजेपासून विविध ठिकाणी जाऊन पाणी पुरवठ्याचा आढावा घेत होते. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभार पाहता माजी नगरसेवक अमोल जाधव, पुष्पाताई आव्हाड व भगवान नाना दोंदे, एकनाथ नवले यांनी पाथर्डी फाटा येथील पाण्याचा पुरवठा तात्पुरता बंद करून आंदोलन केले. सदर ठिकाणी सिडकोतील पाणी चालू करावे या मागणीसाठी हट्ट धरत अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
पूर्ण याच्यामध्ये जवळजवळ पाथर्डी फाट्यापासून तर पाथर्डी परिसर, प्रभाग 31 तर पश्चिममध्ये हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. तर या पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता आमदार ताई, सर्व आजी माजी नगरसेवक सर्व इथं आले की पाणी हा लवकरात लवकर सर्वीकडे सारखं पाणी मिळायला पाहिजे. एकीकडे पाणी जात नाही, एकीकडे पाणी येतं, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. दररोज काही ना काही गेल्या 4 महिन्यापासून पाणी असून सुद्धा, ठीक आहे, उन्हाळा एप्रिल मे महिना होता म्हणून पाणी भेटत नव्हतं, पण आता धरण फुल भरले असून सुद्धा आमच्याकडे पाणी मिळत नाही. म्हणून आज सर्वांनी आम्ही ठरवलं की जर पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर आम्ही सर्व इथं पुन्हा इथं काही आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रभाग क्रमांक 31 मध्ये पाण्याचा अतिशय मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. वारंवार आम्ही पत्र देऊन, पत्र व्यवहार करून, आयुक्तांना भेटून, अधिकाऱ्यांना भेटून तरी पण हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता. शेवटी आम्ही नाईलाजाने आज भिल्लोडी येथील फिल्टर प्लांटवर गेलो, तिथं पाहणी करण्यात आली, तर तिथं सुरळीत पाणी चालू आहे. तिथून परत आम्ही ताईंना सोबत घेऊन परत इथे 5:30 वाजता पाथर्डी फाटे जिथून पाणी सोडता सप्लाय होतं तिथे आलो. ज्यावेळेस आलो आणि आम्ही इथले आल्यानंतर सगळे वॉल बंद केले. आपलं पाणी जातंय कुठं? हा नुसता 31चा प्रश्न नसून हा पूर्ण पश्चिमचा प्रश्न निर्माण झालेला आहे. 31 मध्ये केलं किती जवळजवळ 70% पाणी विस्कळीत आहे आणि 30% पाणी सुरळीत येत आहे. ते जातंय कुठं पाणी? नक्की याचं कारण काय? आम्ही हा शोधण्याचा खूप प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला, पण पाणी असं भेटत नाही. आणि तसं पाहिलं तर पाऊस हा मुबलक झालेला आहे, धरणं भरलेलं आहे आणि नागरिकांचा अतिशय रोष आहे.
सदर प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी मध्यस्थी करत पाणी पुरवठ्याचे नियोजन कसे करता येईल यावर लक्ष केंद्रित करून इंजिनियर पगारे, कार्यकारी अभियंता धारणकर तसेच नगरपालिका आयुक्त करंजकर यांच्याशी प्रत्यक्ष व फोनवरून संवाद करत सदर प्रश्न बैठक नियोजित केली.
खरं तर याच्या मागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा, कारण ठराविक लोक, तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये, मीडियामध्ये, तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना, वॉलमनला प्रेशर खाली घेऊन आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि 2 दिवसांनी तिथे पाणी येतंय, म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतायत. म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक विनाकारण वेठीस धरतायत. त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको, सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे, धरण भरलेले आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाहतंय, तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतोय? त्यामुळे याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे. कारण आपण बघतो की पाथर्डी फाटा असेल, इंदिरानगर असेल, हा परिसर मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून हा पाणी पुरवठा फक्त ह्याच भागापुरता राहिला पाहिजे आणि नाशिक पश्चिम मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे अशी आमची मागणी.
परंतु विस्कळीत पाणी पुरवठा व ठराविक भागांना पाण्यासाठी देण्यात येणाऱ्या नागरिकांमध्ये होती. नाशिक परिसरातील पाण्याची धरणे तुडुंब भरलेली असताना नाशिक शहरात पाणी समस्या हीच कृत्रिम पद्धतीने तयार केली जात असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा होती. सदर प्रसंगी भाजपा पदाधिकारी साहेबराव आव्हाड, राम बडगुजर, गणेश ठाकूर, उत्तम उघाडे, सामाजिक कार्यकर्ते दर्शन लड्डा, गणेश जोशी व परिसरातील नागरिक देखील उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.